रसिक मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर जी कविता सादर करतोय या कवितेचा विषय थोडासा वेगळा आहे. आपण बघतो की आपल्या देशाचे, आपल्या राष्ट्राचे राष्ट्रपुरुष छत्रपती संभाजी महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा राष्ट्रपिता महात्मा गांधी असतील, अनेक असे थोर महापुरुष भारतामध्ये होऊन गेले. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी की आपण या महापुरुषांना जातीपातीमध्ये वाटलं. अहिल्याबाई होळकर असतील तर त्या धनगर समाजाच्या समजल्या जातात. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज मराठा, स्वातंत्र्यवीर सावरकर ब्राह्मण, असं प्रत्येक जातीचा आपण महापुरुष वाटून घेतला आपल्यामध्ये. आणि ज्यावेळेस मग जातीचा अहंकार हा देशापेक्षा, राष्ट्रापेक्षा मोठा होतो, तेव्हा आपण दुसऱ्या जातीतल्या महापुरुषाला कमी लेखण्यासाठी ज्या प्रकारे गरळ ओकतो, ज्या प्रकारे आपण आपल्या संकुचित बुद्धीचं प्रदर्शन करतोय, तर त्यावर आधारित ही कविता आहे. अर्थातच हा विषय आपल्याला सर्वांना माहिती आहे. छावाच्या निमित्ताने इतिहासाचं अनेक गोष्टींवर आता चर्चा होते आणि अशा परिस्थितीमध्ये काही लोक पुन्हा एकदा आपल्या इतिहासाला विकृत वळण द्यायचा प्रयत्न करतात. जातीच्या अहंकारातून आपण दुसऱ्या जातीचे जे महापुरुष असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, असे अनेक महापुरुष आहेत, परंतु हे महापुरुष त्या जातीचेच आहे असा शिक्का मारून आपण मोकळे होतो आणि इथे आपला संकुचितपणा आपल्याला दिसत असतो. या आशयाचीच एक कविता मी आपल्यासमोर सादर करतोय. कवितेचं नाव आहे गरळ. शिवबा आणि संभाजी राजांच्या चारित्र्यावर गरळ ओकणाऱ्या नराधमांनी केला अपमान रयतेच्या राजाचा. शिवबा आणि संभाजी राजांच्या चारित्र्यावर गरळ ओकणाऱ्या नराधमांनी केला अपमान रयतेच्या राजाचा. आपल्याच महापुरुषांना जातीच्या आधारावर अपमानित करताना पाहिले की क्यू करावीशी वाटते. आपल्याच महापुरुषांना जातीच्या आधारावर अपमानित करताना पाहिले की त्यांची क्यू करावीशी वाटते. आपल्याच बापाचे नाव बदनाम करण्याचा विडा उचलणाऱ्या देशद्रोही लोकांनो, आपल्याच बापाचे नाव बदनाम करण्याचा विडा उचलणाऱ्या देशद्रोही लोकांनो, काय मिळवायचंय तुम्हाला? काय मिळवायचंय तुम्हाला? विकृत आनंद होतो म्हणून का करावे चारित्र्य हनन आपल्याच राष्ट्रपुरुषांचे? विकृत आनंद मिळतोय म्हणून का करावे चारित्र्य हनन आपल्याच राष्ट्रपुरुषांचे? मग बोला सांगणार इतिहास कोणाचा? मग बोला सांगणार गौरवशाली इतिहास कोणाचा? धर्माच्या रक्षणासाठी ज्यांनी दिली प्राणाची आहुती, त्यांना सोडून कोणाचा अभिमान बाळगणार आहात तुम्ही? धर्माच्या रक्षणासाठी ज्यांनी दिली आपल्या प्राणाची आहुती, त्यांना सोडून सांगा कोणाचा अभिमान बाळगणार आहात तुम्ही?
कोणत्या पायावर करणार आहात राष्ट्रनिर्माण आपल्याच स्वातंत्र्य सूर्यावर थुंकून? कोणत्या पायावर करणार आहात तुम्ही राष्ट्रनिर्माण आपल्याच देशाच्या स्वातंत्र्य सूर्यांवर थुंकून? थांबवा जातीच्या अहंकाराची गरळ, थांबवा जातीच्या अहंकाराची गरळ ओकणं. जगात कोणत्याही देशात राष्ट्रपुरुषांना कधीच कमीपणा आणला जात नाही. जगात कोणत्याही देशात आपल्याच राष्ट्रपुरुषांना कधीही कमीपणा आणला जात नाही. जातीचा अहंकार जोपासण्यासाठी, जातीचा अहंकार जोपासण्यासाठी हा कोणता रोग जडलाय महापुरुषांना जातीच्या आधारावर बदनाम करण्याचा? हा कोणता रोग आम्हाला जडलाय आपल्याच महापुरुषांना जातीच्या आधारावर बदनाम करण्याचा? विभक्त करू <clears throat> संकुचित विचारातून या बाहेर, संकुचित विचारातून या बाहेर आणि समजून घ्या आपल्याच महापुरुषांना. जातीच्या अहंकारातून या बाहेर आणि समजून घ्या आपल्याच महापुरुषांना. नसेल जमत कदाचित, नसेल जमत कदाचित त्या विचारांवर पुढे जाणं, नसेल जमत कदाचित त्या विचारांवर पुढे जाणं, तर निदान थांबवा चारित्र्य हनन आपल्याच महापुरुषांचं, निदान थांबवा चारित्र्य हनन आपल्या महापुरुषांचं. धन्यवाद.